नमस्कार सर्वांना, SCN news चॅनलमध्ये मी अविनाश पाटणकर आपले मनापासून स्वागत करतो. मावळतीकडे झुकलेलं आयुष्य आनंदाने पुढे नेण्यासाठी प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आपल्याला परीने प्रयत्न करत असतो. मात्र अनेकदा राहिलेलं आयुष्य शहराच्या गोंगाटापासून दूर आणि शांततेत पुढे नेण्यासाठीही धडपड सुरू असते. या सर्वांचा विचार करून खास ज्येष्ठ नागरिकांसाठी नाशिकमध्ये सुरू करण्यात आलेल्या जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबसंदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. पत्रकारिता असो वा सामाजिक बांधिलकी, आयुष्यात आलेले चढ उतार पार करतानाच नेहमीच माणुसकी जपत सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या विजयकुमार इंगळे यांच्या नेतृत्वाखाली उभ्या राहिलेल्या प्रकल्पाची येणाऱ्या काळात गरज भासणार आहे. ज्येष्ठ नागरिकांची गरज ओळखून सुरू केलेल्या या प्रकल्पाबाबत कुठेही माहिती नाही. मात्र या ठिकाणी आनंद घेऊन आलेले ज्येष्ठ नागरिकांचे क्लब, भजनी मंडळे, ज्येष्ठ नागरिकांचे विविध समूह याची माहिती इतरांना सांगत असतात. समाजात केवळ पैसा कमावण्याच्या उद्देशाने अनेक ठिकाणी वेगवेगळे फंडे वापरले जात असताना गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब याला अपवाद ठरलाय. केवळ आणि केवळ सामाजिक उद्देश डोळ्यासमोर विजयकुमार इंगळे यांच्या पुढाकारातून सुरू झालेला प्रकल्प ज्येष्ठ नागरिकांसाठी संजीवनी ठरतोय. काय आहे प्रकल्प, हेही आपण जाणून घेऊया. ज्येष्ठ नागरिकांचा रोजच्या सिमेंटच्या जंगलातील एकटेपणा दूर करण्याच्या उद्देशाने जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबची उभारणी झाली. संपूर्ण दिवसभर या प्रकल्पाच्या ठिकाणी सकाळी 9:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत ज्येष्ठ नागरिकांना बसने नेण्या-आणण्याची व्यवस्था या प्रकल्पाच्या व्यवस्थापनातर्फे केली जाते. प्रकल्पात झालेल्या ज्येष्ठ नागरिकांना सकाळी चहा नाश्ता, दुपारी सात्विक भोजन आणि सायंकाळी घराकडे परतताना पुन्हा चहा नाश्त्याची व्यवस्था केली जाते. दिवसभराच्या नियोजनात ज्येष्ठ नागरिक आपले वय, दुःख विसरून वेथे जमलेल्या अन्य ज्येष्ठांसमवेत रममाण होतात. यात कसलाही बढेगाव, कमीपणा अथवा गरीब, श्रीमंत असा भेद नाही. फक्त आणि फक्त स्वतःचं आयुष्य आनंदी करण्यासाठी सहभागी झालेले ज्येष्ठ नागरिक दिवसभराच्या नियोजनात रमून जातात. हे सर्व अतिशय अल्पशा मोबदल्यात. आपणही आपले सत्पात्री दान इथे देऊ शकता. नक्कीच चांगल्या कार्याला हातभार लागेल. कुटुंबातील सदस्यांचा वाढदिवस, पुण्यस्मरण, सेवानिवृत्ती, पदोन्नती याशिवाय अन्य कारणांनी आपण समाजासाठी योगदान देण्याचा प्रयत्न करत असतो. समाजाला दिशा देणाऱ्या ज्येष्ठांची पिढी आपल्यातून नष्ट होत असताना जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लबच्या निमित्ताने एक पथदर्शी प्रकल्प सामाजिक कार्यात नेहमीच सक्रिय असलेल्या विजयकुमार इंगळे यांच्या पुढाकारातून नाशिकमध्ये उभा राहिलाय. आपण आपली मदत, सत्पात्री दान या ठिकाणी नक्कीच देताना मागेपुढे पाहू नका. केवळ आणि केवळ सामाजिक जपणूक या उद्देशाने उभ्या राहिलेल्या या प्रकल्पाच्या निमित्ताने नक्कीच ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा आधार नाशिकच्या गंगापूर येथे उभा राहिला आहे.
ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य पुढे नेतानाच समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान राखण्याचं काम नाशिकमधील सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या विजयकुमार इंगळे यांनी जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम या प्रकल्पाच्या निमित्ताने उभं केलंय. आपली मदत नक्कीच या ठिकाणी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. यासाठी संपर्क क्रमांक 7720030574, 7721086778. ज्येष्ठ नागरिकांना कायमस्वरूपी राहण्याची सुंदर व्यवस्था. प्रकल्पात रोज एका दिवसासाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांबरोबरच या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या प्रकल्पाला कुठेही वृद्धाश्रमाचे स्वरूप येऊ न देता आनंद पेरणारा परिसर भक्कम करण्याची व्यवस्था विजयकुमार इंगळे यांनी केली. जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमच्या आवारात भव्य श्री सद्गुरू शंकर महाराज यांची मूर्ती बसविण्यात आली असून शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात उभ्या राहिलेल्या या प्रकल्पाची ज्येष्ठ नागरिकांना अभिमान वाटाया अशी व्यवस्था नक्कीच उभी करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांना कायमस्वरूपी राहण्यासाठी आधुनिक पद्धतीने तयार केलेल्या घरांची व्यवस्था सर्वांसाठी आकर्षित करणारी ठरते आहे. ज्यांची मुले परदेशात आहेत, वयोमानानुसार नातेवाईकांकडे जाणे अशक्य असते, मात्र एकाच ठिकाणी राहून कंटाळवाणे आयुष्य झालेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हा प्रकल्प नक्कीच संजीवनी देणारा ठरतोय. वृद्धांचं आयुष्य आनंदी करणारा राज्यातील समाजोपयोगी प्रकल्प नाशिकमध्ये उभा राहिला, मात्र या प्रकल्पाची राज्यभर चर्चा होते आहे. चला तर मग जाणून घेऊयात जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमाबाबत. बागबा, ओले आले, जुनं फर्निचर यांसारख्या चित्रपटाच्या निमित्ताने समाजात ज्येष्ठ नागरिकांप्रती बदलत असलेला दृष्टिकोन वास्तव दाखवणारा ठरतोय. 24 तास डॉक्टर, नर्सेस, केअरटेकरची उपलब्धता, प्रशिक्षित कर्मचारी वर्गासोबतच या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली व्यवस्था सर्वांचे लक्ष वेधून घेणारी ठरते आहे. निसर्गरम्य परिसरात शहराजवळच असलेल्या प्रकल्पाच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांना कायमस्वरूपी हक्काची जागा उपलब्ध झाली आहे. कोणताही आर्थिक हेतू समोर न ठेवता उभा राहिलेला हा प्रकल्प ज्येष्ठ नागरिकांसाठी संजीवनीच ठरतोय. आयुष्याच्या वाटचालीत मावळतीकडे झुकलेलं आयुष्य भक्कम करतानाच समाजाला दिशा देणारी एक पिढी जगातून नष्ट होत असतानाच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू झालेल्या जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने नक्कीच नाशिकची ओळख सर्वदूर होण्यास फार वेळ लागणार नाही, हेही तितकेच महत्त्वाचे. ज्येष्ठ नागरिकांच्या गरजा आणि त्यांचे आयुष्य आनंदी ठेवण्यासाठी उभ्या राहिलेल्या जयशंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने विजयकुमार इंगळे आणि त्यांच्या टीमचे प्रयत्न भक्कम करण्यासाठी प्रयत्न करूयात. आपल्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक कायमस्वरूपी राहण्यासाठी व्यवस्था शोधत असतील तर नक्कीच विजयकुमार इंगळे यांच्या नेतृत्वाखाली उभ्या राहिलेल्या प्रकल्पाबाबत नक्कीच कळवा.
नाशिकपासून अगदी जवळ असलेल्या गंगापूर गावाजवळ मुक्त विद्यापीठ रोडलगत असलेल्या जय शंकर विजयांगण सीनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमची अल्पावधीतच झालेली ओळख नक्कीच येणाऱ्या काळात ज्येष्ठ नागरिकांसाठी आधार बनू पाहते आहे, हेही महत्त्वाचे. जय शंकर. ज्या समाजासाठी, कुटुंबासाठी ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत कष्टाच्या जोरावर कुटुंब घडवणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या वाट्याला येणारं आयुष्य अनेक ठिकाणी दुःख देणारं ठरतंय. मात्र संस्कारक्षम विचारांची पिढी या जगातून नष्ट होण्याच्या मार्गावर असताना जगात ज्येष्ठ नागरिक एक समस्या बनू पाहते असे दाखवण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी होतो. मात्र येणाऱ्या